डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराने प्रेरित होऊन अनेकांनी त्यांच्या विचाराचे अनुकरण करत भारतभर मोठमोठी आंबेडकरी आंदोलने, चळवळी उभ्या केल्यात. नुसत्या एक जय भीमचा नारा दिला की आंबेडकरी समुदाय एकत्र येतो. भारतीय नवबौद्ध समाजात एकमेकांचे अभिवादन करण्यासाठी वापरल्या जाणारे हे वाक्य आज आंबेडकरी चळवळीचा नाराच झालाय. पण हा नारा कोणी दिला, ही कल्पना कोणाची, याबद्दल तुम्हाला काय माहित आहे का? चला सांगते. बाबासाहेब आपले शिक्षण पूर्ण करून जेव्हा भारतात आले तेव्हा त्यांनी दलित समाजाच्या शोषणाच्या विरोधात आवाज उठवला होता आणि त्याची सुरुवात नाशिक येथील चवदार तळ्याच्या सत्याग्रहापासून केली. त्यामुळे दलित समाजात बाबासाहेबांच्या विचाराचे अनेक कार्यकर्ते घडत गेले. देशभरातून अनेक दलित नेते समोर आले आणि बाबासाहेबांच्या सोबत झाले. त्यातील एक बाबू हरदास होते. त्यांनीच 1935 मध्ये जय भीमचा नारा दिला होता. हरदास हे सेंट्रल प्रोव्हिन्स बेरार काउन्सिलचे आमदार होते. ते बाबासाहेबांच्या विचारांवर चालणारे एक प्रखर कार्यकर्ते होते. ज्याप्रमाणे मुस्लिम धर्मात अभिवादन करण्यासाठी सलाम वालेकुम, हिंदूमध्ये नमस्कार किंवा रामराम म्हणले जाते, त्याचप्रमाणे दलितांनी अभिवादन करताना जय भीमचा वापर करावा असे त्यांनीच एका पत्रातून प्रथम कार्यकर्त्यांना सांगितल्याची नोंद आहे. रामचंद्र क्षीरसागर यांनी लिहिलेल्या Dalit Movements in India and Its Leaders या पुस्तकात याचा उल्लेख सुद्धा आढळतो. बाबासाहेबांनी बौद्ध धर्म स्वीकारण्याच्या आधीपासून जय भीमचा नारा आंबेडकरी कार्यकर्त्यांनी वापरायला सुरुवात केली होती. त्यावेळी सर्व दलित हिंदू होते आणि बाबू हरदास सुद्धा.